pusad शहरातील रामदेव बाबा पेट्रोल पंपाजवळ 2 दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात, एक इसम गंभीर जखमी. आज दिनांक 10 मे 2025 रोजीच्या सायंकाळी 7:30 ते 8 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील पुसद दिग्रस रोडवरील रामदेव बाबा पेट्रोल पंपाच्या बाजूला मेडिकेअर हॉस्पिटलच्या बोर्डासमोर मेन रोडवर 2 दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये एका दुचाकीस्वारास गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे हिरो HF deluxe दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BS 6303 या दुचाकीवर जामनाईक येथील आसिफ शेख व सवना येथील 2 महिला, या महिला सवना येथून जामनाईक येथे स्वयंपाकाचे काम करण्यासाठी आल्या होत्या. त्यांना आसिफ शेख हा या दुचाकीने वापस सवना येथे सोडण्याकरिता जात होता. मेडिकेअर हॉस्पिटलच्या बोर्डासमोर मेन रोडवर मोठ्या पुलावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे रॉंग साईडने महिंद्रा सेंट्रा दुचाकी वाहन क्रमांक MH 29 L 3906 ही येत असताना दोघांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये महिंद्रा सेंट्रा दुचाकी वाहन क्रमांक MH 29 L 3906 वरील इस्माला हातापायाला डोक्याला गंभीर मार लागला असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. तसेच हिरो HF deluxe वाहनावर असलेल्या आसिफ शेख व 2 महिला यांना सुद्धा मुक्का मार लागला असल्याचे समजले आहे. या अपघातात दोन्ही वाहनाचा समोरचा भाग चकनाचूर झाला. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे होताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून रस्त्याच्या मधोमध असलेल्या दुचाकींना बाजूला केले. यावेळी तेथील उपस्थित लोकांनी गंभीर जखमी असलेल्या दुचाकीस्वारास रुग्णालयात पाठविले.